ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत गुरुचरित्र भावार्थ अध्याय चौथा. ऐसी शिष्याची विनंती एकोनी सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाओ श्री गुरुचरणी. शिष्याची अशी विनंती ऐकून सिद्धमुनी म्हणाले, तुझी भक्ती फारच चांगली आहे, तुझी गुरुचरणी प्रीती जडो आणि तुला मी अत्री ऋषींची सृष्टीच्या आरंभापासूनची कथा सांगतो. फार पूर्वीची सृष्टी नव्हती, तेव्हा सर्वत्र पृथ्वी सृष्टी ही जलमय होते. या अवस्थेला अपोनारायण म्हटले आहे. त्या ठिकाणी सृष्टी निर्माण करावी अशी त्याला बुद्धी झाली. प्रथम हिरण्यगर्भ अंडे निर्माण झाले, त्याला ब्रह्मांड असे नाव पडले. त्यात ब्रह्मदेवाचा उद्भव झाला. ब्रह्मदेवाने 14 भुवने, 10 दिशा, मन, वाचा, काल व काम, क्रोध इत्यादी वृत्ती निर्माण केल्या. पुढे ब्रह्मदेवाने 7 मानसपुत्र निर्माण केले. मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, पुलह, क्रतु, वशिष्ठ असे हे 7 पुत्र. त्यात अत्री हा मुख्य होता. तेथूनच श्री गुरु परंपरा ही सुरू झाली. अनुसया ही अत्री ऋषींची पत्नी सर्व प्रतिव्रता श्रेष्ठ व अतिशय ती सुंदर होती. तिच्या प्रतिव्रताच्या व तपाच्या योगाने सर्व देव आता आपल्या स्थानाला भय उत्पन्न झाले असे वाटून ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे गेले असता त्यांच्या घराण्याचा विचार करून ते 3 देव अनुसयाचे सत्व पाहण्यासाठी भिक्षुकांची रूपे धारण करून अत्रीच्या आश्रमात गेले. अत्री अनुष्ठानास बाहेर गेले होते. ती वेळ साधून त्यांनी अनुसयेकडे भोजनाची मागणी केली. अनुसयेने भोजन तयार केले व त्यांना भोजनास बसण्यासाठी पाने देखील मांडली. तेव्हा ते म्हणाले, नग्न होऊनी सती देखा, घेऊनी आली अन्नोदका, तव तोची झाले बालका, ठाया पुढे लोळती. तिच्या संकल्पाने ते बालस्वरूप असे होऊन खेळू लागले. अनुसयाने त्यांना स्तनपान देऊन त्यांची क्षुधा भागवली. ती अंगाई गीत गाऊन पाळण्यात निजवत होती. तोपर्यंत अत्री ऋषी आले. तिने त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. त्यांनी हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत हे जाणून त्यांना नमन केले. तेव्हा बालस्वरूप तशीच ठेवून तिन्ही देवांनी त्यांना निज स्वरूपात दर्शन दिले व वर देऊ केला. तेव्हा अत्रींनी वर मागितला, तिघे बालक माझे घरी राहावे माझे पुत्रापरी, हेची मागतो निर्धारी त्रयमूर्ती आपण एकदाच.
तुम्ही बालस्वरूपातच एक होऊन पुत्राप्रमाणे माझ्याजवळ नित्य राहावे असा वर मागितला. तेव्हा देव तेथेच बालरूपाने राहिले आणि पुढे ब्रह्मदेवाचा बाल अवतार चंद्र व शंकराचा बाल अवतार दुर्वास हे दोघे अनुसयाची आज्ञा घेऊन तपश्चर्या करण्यासाठी तेथून निघून गेले. विष्णू मात्र दत्तरूपाने अत्रींजवळ राहिले. या अध्यायाचे रहस्य असे की देवाच्या मागे आपण लागायचे नाही, आपण स्वकर्तव्य स्वधर्म याचे इतके निष्ठेने पालन करायचे की देवच आपल्याकडे धावून आला पाहिजे. ही स्वधर्म रूपभक्ती देवाला आवडते. अनुसया व अत्री ऋषींनी सहकर्तव्याचे व स्वधर्माचे पालन इतक्या निष्ठेने केले की परमात्मा त्यांच्याकडे धावून आला. आपल्या मातापित्यांची सेवा करताना पुंडलिकाचे पुण्य एवढे वाढले की पांडुरंग त्याच्या भेटीसाठी स्वतःहून आला. मित्रांनो, पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.